नमस्कार मंडळी, तर आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना आणि भक्तिमय शिवपूजन. तुम्ही कधी विचार केला आहे का की श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी किंवा पूर्ण श्रावण महिन्यात आपण महादेवाच्या शिवपिंडावर शिवामूठ का अर्पण करता किंवा त्यामागचे कारण काय आहे, त्यामागचे महत्त्व काय आहे? तर हे सगळं माहीत नसेल तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. तुम्हाला मी शिवामुठाचे जे महत्त्व आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर मग आपण शिवामूठ आहेत त्यांचे महत्त्व बघूया. नमस्कार मंडळी, मी शिवानी पाटील तुमचे आपल्या गोष्टी चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर येणाऱ्या सोमवारी आपण महादेवाच्या पिंडीवरती तांदूळ हे अर्पण करायचे आहे. म्हणजेच पहिले शिवामूठ आहे तांदूळ. तांदूळ हे एक शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. हे तांदूळ कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करता आपल्याला निसर्गातून मिळते. तसेच भगवान शिवशंकर हे सत्वगुणी आणि तपस्वी देवता मानले जातात, म्हणून त्यांच्यावरती शुद्ध तांदळाचे आपण जे शिवामूठ आहे ते अर्पण करतो. तर श्रावण महिन्यात महादेवाच्या पिंडीवरती आपण दूध, जल, बेलपत्र, फळ आणि तांदूळ अर्पण केल्यामुळे आपल्याला मनशांती, रोगमुक्ती आणि सुख समृद्धी मिळते. म्हणून येणाऱ्या पहिल्या सोमवारी आपण महादेवाच्या पिंडीवरती तांदूळ अर्पण करावे. तर दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे पांढरे तीळ. तर पांढरे तीळ हे काय आहे? तर पांढरे तीळ हे पवित्रता, पापनाशक आणि सात्विकता आहे. तर गरुड पुराणात सांगितलं आहे की शिवलिंगावरती पांढरे तीळ अर्पण केल्याने आपल्या पूर्वजांना शांती मिळते आणि आपण केलेल्या चुकाही यामध्ये माफ होतात. हे तीळ आपल्या मनाला शांत करतात आणि आपल्या शरीरामधील जी उष्णता आहे ते कमी करतात. तसेच आपल्या भक्तीत हे सात्विकता आणतात. म्हणून श्रावण महिन्यात शिवलिंगावरती आपण पांढरे तीळ अर्पण करावे. चला तर मग तिसऱ्या सोमवारी आपण शिवलिंगावरती मूग हे अर्पण करायचं आहे. म्हणजेच तिसऱ्या सोमवारी शिवामूठ हे मूग आहे. तर मूग हे पवित्र, शुद्ध आणि थंड प्रकृतीचं असे धान्य आहे. शिव म्हणजे योगी, संयम आणि शांत. म्हणूनच शिवलिंगावरती जे अर्पण करायचे धान्य आहे ते देखील असंच असायला हवं. म्हणून मूग हे शिवलिंगावरती अर्पण करावे. आपल्या पापनाशकासाठी, आरोग्यासाठी, मनशांतीसाठी, भक्तीमध्ये शुद्धता आणण्यासाठी आपण शिवलिंगावरती मूग हे अर्पण करावे.
तर चौथ्या सोमवारी आपण जवस हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. म्हणजेच येणाऱ्या चौथ्या सोमवारी शिवामूठ हे जवस आहे. जवस म्हणजे तपस्वी अन्न, छोटंसं पण शक्तिशाली, अगदी महादेवांसारखं शांत, साधं, नम्र, अनंत शक्तीचा स्रोत. तर आयुर्वेदानुसार असं सांगितलं आहे की जवस हे एक आपलं शरीर शुद्ध करतं आणि आपलं जे मन आहे ते एकाग्र करतं. म्हणून पापमुक्ती, आरोग्य आणि आत्मिक उन्नती यासाठी शिवलिंगावरती आपण जवस अर्पण करावे. असे हे 4 सोमवारी 4 शिवामूठ आपण शिवलिंगावरती अर्पण केलेले आपल्या मनाला शांतता, समृद्धी आणि आरोग्य संपत्ती मिळते. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.